मिल्लत नगर येवला, जिल्हा नाशिक येथील सदर आम्ही आपणास मुस्लिम भागातील विकास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मुस्लिम भागातील गोरगरीब जनतेच्या हितासाठी नगर परिषद येवला यांनी बांधून दिलेलं हे सभामंडप, ज्यामध्ये मुस्लिम समुदायातील गोरगरीब मुलींचे लग्न या ठिकाणी, समारंभ या ठिकाणी होतील असं शासनाच्या वतीने निदर्शनास आणून दिलं आणि हे सभामंडप बांधण्यात आलं. परंतु हे सभामंडप नव्हे तर स्मशान घाट, स्मशानभूमी येथील सदृश्य असं शेड निर्माण करून या मुस्लिमांच्या स्वाधीन हे सभामंडप देण्यात आलं आणि याच तुटक्या फुटक्या सभामंडपात मुस्लिम समुदायांचं लग्न समारंभ या ठिकाणी पार पाडतात. आणि नगर परिषद येवला यांनी हे सभामंडप निर्माण केल्यापासून अद्यापर्यंत कधीही या ठिकाणी स्वच्छतेचं निरीक्षण केलेलं नाही आणि नगर परिषद येवला मुख्याधिकारीसुद्धा या ठिकाणी या सभामंडपाबद्दल सुशोभीकरण करण्याबद्दल कोणीही पुढे येत नाही. परंतु नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर सर्वच आजी माजी नगरसेवक आणि भावी नगरसेवक यांची भावगर्दी या मतदारसंघात, या वार्डात, मिल्लतनगर भागात गल्लोगल्ली फिरतील आणि मतदान मागण्यासाठी विनवणी करतील. परंतु हाच सभामंडप सुशोभीकरण करण्यासाठी कोणी प्रशासनाकडे, मुख्याधिकारी नगरपरिषद येवला यांच्याकडे किंवा दोन दराडे बंधू आमदार आणि एक आमदार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे कोणीही पाठपुरावा करणार नाहीत. परंतु सर्वच पदाधिकारी कोणी भाऊंच्या कार्यकर्ता म्हणून सांगतात, कोणी दोन आमदारांचे कार्यकर्ते म्हणून सांगतात, कोणी मंत्री छगन भुजबळ यांचे खंदे समर्थक म्हणून सांगतात. परंतु मुस्लिम भागातील या सभामंडपाचं सुशोभीकरण करण्यासाठी या तिन्ही आमदारांकडे कोणीही मागणी करण्यासाठी, त्यांना साकडे घालण्यासाठी कुठलाही खंबीर नेतृत्व असा भावी नगरसेवक सुद्धा आणि भावी उमेदवार सुद्धा हिंमत करत नाहीत आणि धाडस करत नाहीत की आम्ही या भागातील मुस्लिमांच्या समस्यांकडे लक्ष केंद्रित करून स्वच्छते करून घेण्यासाठी कोणीही पुढे येत नाहीत. परंतु मतांचा जोगवा घेण्यासाठी कोणीही पुढे येईल आणि मिल्लतनगर भागातील उमेदवारी आम्हाला द्या अशी ही मागणी करतील, परंतु कोणीही करत नाही याची खंत वाटते. आमचं कर्तव्य फक्त सदर बाब ही प्रशासनापर्यंत पोहोचविण्याचा आम्ही प्रयास केलेला आहे आणि भावी नगरसेवक, आजी माजी नगरसेवक यांच्यासमोर ही समस्या मांडलेली आहेत. बघूया या समस्याकडे खरंच विकासाला खतपाणी घालणारे किती आमच्या या बातमीला प्रतिसाद देतात आणि किती कार्यकाळात, किती वेळेत या बातमीची दखल घेऊन संबंधित हा शादी हॉल छोटासा किती वेळेत हा विकसित करतात. पोलीस टाइम न्यूज 24साठी काजी सलीम, येवला.
आपली वाट पाहत आहेत आणि आपण विकसित केलेला शादी हॉल पुन्हा आम्ही आपल्या प्रतिष्ठा मानप्रतिष्ठा वाढवून आपली बातमी प्रकाशित करू. तोपर्यंत आम्ही आपली वाट बघत आहोत. आपण किती वेळेस या शादी हॉलला न्याय देताल? धन्यवाद. नगर परिषद येवला या ठिकाणी प्रशासक म्हणून मुख्याधिकारी सन्माननीय श्री तुषारजी आहेर साहेब हे या ठिकाणी विराजमान आहेत. म्हणून नगरपालिका प्रशासनास विनंती वजा सूचना करतो की आपण या सभामंडपाची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा नगरपालिकेचे कामेसुद्धा नामदार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडेच करावी लागतील का, असा सवाल आमच्या मनात येतोय. म्हणून नगर परिषद येवला यांनी जर त्वरित दखल न घेतल्यास मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे तक्रार अर्जाद्वारे दाखल करण्यात येईल आणि सदरील सभामंडपासंदर्भात न्याय मागून घेण्यासाठी पोलीस टाइम न्यूजच्या माध्यमातून मी स्वतः मुख्य संपादक काजी सलीम येवला पाठपुरावा करेन. आणि आमची आपल्याविरुद्ध तक्रार करण्याची कुठलीही इच्छा नाहीत, परंतु आपण आपल्या कामाची पावती निष्क्रियता दाखवत आहात, त्याबद्दल आम्हाला नाविलाजाने या सदर सभामंडपाबद्दल पाठपुरावा करून मुस्लिम भागातील विकासासंदर्भात या समस्यांना वाचा फोडण्याचा प्रयास आम्ही आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हास करावा लागेल. आम्ही आपणास अशी कळकळीची विनंती करतो की नामदार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे तक्रार करण्यापूर्वी आपण सदरील सभामंडपास न्याय द्यावा, हीच विनंती. आपला काजी सलीम, येवला.